वाळवण रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा किस आणि हा बटाट्याचा किस आहे पाच किलोच्या प्रमाणात. अगदी पांढराशुभ्र, लांब सडक आणि तळल्यानंतर दुप्पटने फुलणारा हा बटाट्याचा किस काही छोट्या छोट्या टिप्स वापरून अगदी वर्षभरासाठी स्टोअर करण्याकरता तयार होतो. तर मंडळी संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी बटाट्याचा किस बनवण्यासाठी आपल्याला बटाटा कसा असावा हे आपण बघूया. तर तुम्ही बघू शकताय पाच किलो बटाटे मी पाण्यात टाकून ठेवले आणि हा जो बटाटा आहे हा थोडासा लांबोळका मी निवडलेला आहे, म्हणजे लांबोळके बटाटे निवडा म्हणजे वाया जास्त जात नाही. आता नेहमीप्रमाणे याची आपण साल काढून घेऊ आणि साल काढल्यानंतर देखील आपल्याला याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. तर मंडळी संपूर्ण रेसिपीमध्ये मी बऱ्याचदा हे वाक्य वापरेल की पाण्याचा वापर जास्तीत जास्त करा. तर अशा प्रकारे बटाटा एकदम क्लीन झालेला आहे आणि याच पद्धतीने संपूर्ण बटाट्याची साल आपण काढून घेऊया आणि पुन्हा संपूर्ण बटाटे मी पाण्यात टाकलेले आहे. पुन्हा एका परातीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे कारण आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस करायचा आहे. तर किस करण्यासाठी किसणी कशी असावी, तर किसणी अशा प्रकारे असावी म्हणजे थोडे मोठे त्याचे होल असावे, म्हणजे जो किस पडेल तो लांबोळका तर पडेलच, शिवाय थोडा जाड पडेल कारण वाळल्यानंतर तो किस खूप पातळ आणि बारीक होतो. तर अशा पद्धतीने म्हणजे परातीमध्ये मधोमध किसणी ठेवून आपण बटाट्याचा किस करायचा, म्हणजे किस खाली पाण्यात पडतो. तर असा पहिला बटाट्याचा किस मी करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती लांबोळका आणि थोडा जाडसर हा आलेला आहे. आता साधारण परातीमध्ये जेवढं पाणी आहे त्यामध्ये चार ते पाच बटाट्याचा किस आरामात होतो. आता हा किस आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे कसं आहे हा आपल्याला स्वच्छ करत जायचा आहे प्रत्येक चार ते पाच बटाट्याच्या मागे. आता पाच बटाट्याचा किस हा झालेला आहे, पुन्हा याला मी दुसऱ्या पाण्यात टाकते आणि असं वारंवार करत संपूर्ण बटाट्याचा किस तयार करून घेते. आणि मंडळी तुम्ही बघू शकताय पाच किलोच्या प्रमाणामध्ये आपला हा किस किसून तयार झालेला आहे. आता वर्षभर हा बटाट्याचा किस अगदी पांढरा शुभ्र राहण्यासाठी यातील स्टार्च निघणं गरजेचं आहे, म्हणून चार ते पाच पाण्याने स्वच्छ याला पुन्हा मी धुणार, म्हणजे कसं आहे हा पांढरा शुभ्र तर राहीलच आणि यातला स्टार्च देखील निघेल. आता तुम्ही बघू शकता नळाखाली मी हा टब ठेवलेला आहे आणि टपामध्ये असं पाणी लावत याला स्वच्छ धुवून घेणार. तर मंडळी असं बटाट्याचा किस धुता धुता असं आपल्या लक्षात येतं की जे पांढरं पाणी असतं ते खूप कमी होऊन जातं आणि जेव्हा शेवटच्या स्टेपला तुम्ही बटाट्याचा किस बघाल तर अगदी पांढरा शुभ्र हा दिसतो. तर याच पद्धतीने आपल्याला किस करून घ्यायचा आहे. आणि आता संपूर्ण बटाट्याचा किस धुतल्यानंतर दोन मोठ्या भांड्यांमध्ये भरपूर पाणी टाकून हा किस आपल्याला भिजत घालायचा आहे रात्रभर. तर पाण्याची पातळी ही वर येईल इथपर्यंत पाणी टाकायचं आणि यावर झाकण ठेवायचं. आता सकाळ झालेली आहे आणि पुढची तयारी आपण करूया. म्हणजेच काय तर आता हा किस आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये म्हणजे साधारण एक भाग पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये तीन चमचे आपण मीठ घालायचं. पाच किलोच्या प्रमाणासाठी हे तीन चमचे मीठ सुरुवातीला घातलेलं आहे.
आणि यासोबतच आपल्याला पाव चमचा तुरटीची पावडर टाकायची आहे, म्हणजे आपला जो बटाट्याचा किस आहे तो अगदी पांढरा शुभ्र कायम राहील. आता यावर झाकण ठेवायचं आणि पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. तर पाण्याचा आवाज आता यायला सुरुवात झालेली आहे, तेव्हा यावरचं झाकण काढलं आणि पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे तेव्हा यामध्ये आपण टाकूया हा बटाट्याचा किस. तर बटाट्याचा किस आपल्याला असा जास्त शिजवायचा नाही, फक्त गरम पाण्यात आपण टाकत आहोत. आणि दुसरं म्हणजे आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याला फक्त एक उकळी येणं गरजेचं आहे आणि साधारण दोन मिनटात लगेच उकळी येते, कारण गरम पाणी असतं आणि दुसरं म्हणजे हा जो बटाट्याचा किस असतो हा खूप पातळ असतो. तर जसे दोन मिनटं झालेले आहे तेव्हा आपण बोटाने दाबून देखील हे चेक करू शकतो, आरामात तुटायला हवा आणि पटकन तुटला म्हणजे हा किस आपला तयार झालेला आहे. पटकन गॅस बंद करायचा आणि एका टोपलीमध्ये काढून आपण हा वाळायला घ्यायचा. तर वाळवताना लक्षात घ्या, मी हा किस घरातच वाळवत आहे. घरात एक कॉटनचा कपडा टाकलेला आहे आणि दुसरीकडे भांड्यातून मी हा किस असा टोपलीत काढून घेतला आहे आणि पुन्हा एकदा दाखवते बघा, नखाने आरामात हा तुटतो, म्हणजे किस अगदी परफेक्ट हा तयार आहे. आता याला वाळवताना मी तुम्हाला आधीच सांगितलं की हे घरामध्ये मी वाळवत आहे आणि वाळवताना थोडा हा फास्ट आपल्याला वाळवावा लागतो, कारण की हा भराभर टाकायचा असतो आणि दुसरं म्हणजे हा लागलीच चिपकतो, म्हणून चमच्याच्या मदतीने हे भराभर पसरवून घ्यायचं. आणि साधारण घरामध्ये एक दिवस वाळल्यानंतर उन्हामध्ये म्हणजे कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घ्यायचा, कारण हा व्यवस्थित कोरडा कडकडीत कोरडा व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्याला वर्षभर स्टोअर करायचा आहे तर तो खराब व्हायला नको याची काळजी घेत कडकडीत उन्हात तापवलेला किस नंतर आपण हा डब्यामध्ये भरायचा. तर अशा प्रकारे आपला बटाट्याचा किस तयार झालेला आहे, अगदी परफेक्ट म्हणजे पांढरा शुभ्र. आणि तुम्ही बघू शकता एवढासाच किस मी तळायला घेतला आणि तो किती छान फुलला आहे, अगदी दुप्पटने फुलतो आणि पांढरा शुभ्र असा हा बटाट्याचा किस मस्त कुरकुरीत तयार झालेला असतो. तर मंडळी, उपवासाला नेहमी आपण chips बनवतो, चकली बनवतो, तर अशा प्रकारे बटाट्याचा किस देखील बनवा. आणि तळल्यानंतर यामध्ये तुम्ही शेंगदाणे टाकू शकतात आणि दुसरं म्हणजे तिखट मीठ टाकून याचा चिवडा म्हणतात याला, म्हणजेच नमकीन किंवा तुम्ही याला aloo lachha म्हणा, अगदी परफेक्ट हा तयार होतो. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा वाळवणीचा पदार्थ म्हणजे बटाट्याचा किस पाच किलोच्या प्रमाणात आहे ना अगदी परफेक्ट? तर नक्की लाईक करा, शेअर करा ही recipe, कमेंट्समध्ये नक्की कळवा की कशी वाटली तुम्हाला आजची ही recipe. आणि अशाच प्रकारे भरपूर वाळवण recipe मी आधी देखील शेअर केलेली आहे आणि अजून नवनवीन recipe तुम्हाला मिळत राहतील, तर त्यासाठी फक्त R R cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन परफेक्ट recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.